महाराज की जय, नागनाथ महाराज की जय.
हरिभक्त परायण महंत काशीनाथ महाराज यांच्या उपस्थितीमध्ये आदरणीय जरांगे पाटलांचा सत्कार सन्मान या ठिकाणी झालेला आहे. Manoj Jarange Patil तुम आगे बढ़ो, Manoj Jarange Patil तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
भ्यायचा काय संबंध नाही. एकच दिवस जगायचं पण वाघच म्हणून जगायचं. भ्यायचा भ्यायचा संबंध नाही. आणि आता तर नाहीच, आता तर नाहीच, आता अजिबात नाही. समाज माझा किंवा धर्म माझा जागृत नव्हता, आता जागा आहे, एकमेकाच्या साथीला आहे आणि राज्यभर आहे. मागं सरकायचं नाही आणि जास्त दिवस जगून करायचं काय? जास्त दिवस जगण्यासाठी नाही आलो मी पण, आणि भ्यायचा पण संबंध नाही. तुम्हाला न मिळणारे मिळून दिलं की नाही? जास्त दिवस नाही जगायचं, जगायचं एकच दिवस पण वाघच म्हणून जगायचं, मागं सरकायचं नाही. धर्म टिकवा, संस्कृती टिकवा. तुमच्या मनातल्या इच्छा ज्या आहेत, ज्या व्यासपीठावर मी बोलू शकत नाही, त्या पुरी करायला तुमचा मुलगा म्हणून मी खंबीर आहे, काळजी करू नका. कोणी किती आळुकी पिळुकी दिली, आता काहीच उपयोग नाही. उगं बरगड्यात आणून घेऊन मोडायचं काम आहे, आता काय उपयोग नाही. फक्त एकच या धर्माच्या व्यासपीठावर सांगाल, 8 जूनला नारायणगडावरती 6 करोड समाजाचा कार्यक्रम ठेवला आहे. त्या कार्यक्रमाला एकाही माणसानं 8 जूनला घरी नाही राहायचं, माता मावल्यासह तिकडे यायचं.
तसं पाहिलं तर मी जातीवाद कधीच करत नाही, केला पण नाही. कोणी दाखवून द्यायचं मला तू जातीवाद केला म्हणून. कोणत्या जातीविषयी मी आत्तापर्यंत बोललेलो नाही, बोलणार बी नाही. पण वरचे मी सोडित नाही, कारण ते कोणाचेच नाही, तुमचे नाही, आमचे नाही आणि कोणत्याच जाती धर्माचे नाही. त्यांचा स्वार्थ सोडून ते कामच करत नाही. इथं गावखेड्यात गुन्ह्या गोविंदाने आपल्याला एकमेकाच्या सुखादुःखात सहभागी व्हावं लागतं. त्यामुळं त्या धर्माच्या व्यासपीठावरून तुम्हाला धर्माचंच काम सांगतो की नारायणगडावरती 8 जूनला प्रचंड मोठा सोहळा होणार आहे. असा सोहळा 100 वर्षातही कधी होणार नाही. त्याचा रेकॉर्ड सुद्धा 100 वर्षात कोणीच मोडू शकणार नाही. 1 तारखेपासून त्या कामाला सुरुवात होणार आहे. 900 एकरवरती तो कार्यक्रम होतो. एकाही माणसानं त्या दिवशी घरी राहू नका. एक दिवस सगळ्यांनी काम सोडायचं स्वतःच्या लेकरासाठी. वारकरी संप्रदाय आणि धर्म हे सांगतो, अन्यायाच्या विरुद्ध लढणे. वेळच आली तर आपली बी शक्ती कमी नाही, बघू. कारण आपण बी लय दिवस जगून तरी काय करायचं? खाण्यासाठी नाही आलो आपण, खाऊन जगण्यासाठी नाही. लेकरं सुद्धा मोठं करणं जबाबदारी आपली. नारायणगडाची तयारी इतकी करा, मुंग्यासारखे रांग लागली पाहिजे. आपल्या गावासह परिसरातले शेकडो गावं पिंजून काढा, घराघरात जाऊन लोकांना आमंत्रण द्या आणि उद्यापासून आपल्या गाड्याला 8 जूनचे पॉम्पलेट चिटकून टाका. वातावरण झालं पाहिजे, सगळ्यांना तयारी कळाली पाहिजे. आपण आपल्या गाड्याला पॉम्पलेट चिटकून टाकायचे, उमेदवाराला चिटकायला जागाच नाही ठेवायची पॉम्पलेट. त्याची आपलं कोणीच नाही. मी त्या दोघाला सोडित नाही, ती युती नाही ना आघाडी नाही, दोघांनी काय दिलं नाही, फक्त समाजाचा वापर केलेला आहे. म्हणून आपण आपल्या गाड्याचा प्रचार करा, कोणाच्याही प्रचाराला सभेला जाऊ नका. मजा बघायची घरी बसून काय काय चाललंय. सध्या आता हिंगोळवूनच पोळा आहे त्यांचा, 1-1.5 महिना आता हा ना तेवढ्या त्यांना वाटतंय सुखी आता, एवढाच महिना 1.5 महिना सुखी. एकदा आचारसंहिता संपली की यांच्या मागं लागलंच म्हणून समजायचं. नारायणगडाची ताकदीनं तयारी करा, गाव ना गाव, घर ना घर पिंजून काढा. तुमची दिलगिरी व्यक्त करावरती, कारण मी यायला उशीर झाला. बरं मी तरी काय करणार? प्रत्येक जागेवर 70,000 लोक आहेत, त्यांना डावलून मी पुढं कसं यायचं? आणि हे पुण्यापासून सुरू आहे.
रोज कार्यक्रमाला 3-4 वाजता रात्रीची. मला आज बोलता सुद्धा आहे ना, तोंडातलं इतकं आलंय माझ्या, तरी मी गाडीत औषध लावलं, म्हणलं बोलता आलं तर बोलता आलं. इतका त्रास होतो त्याचा, कारण आज तिसरी रात्र जागेत आणि रात्र पण आणि दिवस पण. मी नाही मागं हटत. तुम्हाला धर्म मंडपातून फक्त एकच शब्द देऊ शकतो, तुम्ही वेगळा कार्यक्रम लावा राव. मला बोलताय ना तुम्हाला ऐकू वाटाना, कारण आपण धर्माचा आणि वारकरी संप्रदायाच्या व्यासपीठाचा सन्मान केला पाहिजे. आपण नाही केला ना कोणीच करणार नाही. अजिबात एकानं आपल्या असू नाही तर कोणी असो, अजिबात इथं जातीवाद नाही आणायचा. हे सन्मानानं व्यासपीठ राहू त्या वारकरी संप्रदायाचं. सगळ्या जाती धर्मात लोक इथं गुन्ह्या गोविंदांना नांदतील. हे मोकळं राहू द्या, इथं काहीच नको. इथं सुख दुःख वाटून घेतलं पाहिजे एकमेकाचं आपण, याच्यासाठी हे व्यासपीठ आहे. एकदा पुन्हा दुसरा कार्यक्रम लावू, लय झालं तर आरक्षण मिळाल्यावर सगळ्यात मोठा टप्पू कार्यक्रम लावू, प्रचंड मोठा एखादा. परंतु इथं आल्याच्या नंतर आशीर्वादच घ्यावा लागतो आणि इथं आल्याच्या नंतर आपलं सांगून नाही चालत. महाराज मंडळीला अधिकार आहे. आज या राज्यातला एकही महाराज असे नाहीयेत की ते आरक्षणावर अर्धा अर्धा घंटा बोलत नाही. त्यांना अधिकार आहे. या नारदाच्या गादीवरून त्यांना बोलण्याचा अधिकार आहे. आपण शिष्य आहेत त्यांच्या, आपल्याला बोलण्याला नाही अधिकार, आणि आपण ते पाळलं पण पाहिजे. म्हणून या व्यासपीठाचं फक्त आपण आशीर्वादच घेऊ शकतो, इथून नाही बोलू शकत. आता तसं पाहिलं तुम्ही मला दुसरीकडे सापडत नाही. दोनच जागेवर सध्या, एक लग्नात आणि दुसरे सप्त्यात. मी बी सप्ते लग्नात धरले सध्या, मग करावं तरी काय? तुम्ही दुसरीकडे सध्या सापडत नाही. नाही नाही, ते काय नाही, ते चालूच आहे. त्याच्यासाठी थांबवून थोडं मी थांबत नाही. मी परभणीचे 4:30 वाजेपर्यंत कार्यक्रम घेतले. आजही 5 वाजणार पाचशे, 100% सांगतो मला. आणखी 7 कार्यक्रम राहिले. म्हणून गाडीत उतरताना सांगितलं 5-10 मिनिटाच्या पुढे घेऊ नका वेळ, तुमच्या पाय पडतो. आणि तुम्ही ढकलात जरा कमी करा ना. अरे मग उपोषणाने शरीर साथ नाही देत मला. तुमच्या लेकरं मोठे व्हावेत म्हणून जीवाची बाजी लावली मी. तुम्ही नाही संरक्षण करणार तर कोण करणार? गोड बोलून म्हणला तिकडं आल्यावर आम्ही तुमचं रक्षण करतो, इकडं आल्यावर असं मावशी हो तुम्हाला सांगतो कचा कचा ढकले देईन मला. आता मी उतारायला लागल्यासारखा सणाट आलो इथं टंगडं सुद्धा घंटे कोण दिलं नाही देईन. मग माझं शरीर खऱ्यानं सांगतो तुम्हाला साथ देत नाही. मला डॉक्टरने सांगितलेलं आहे आता तू फिरू सुद्धा नको, अमरण उपोषण तर तोंडावर शब्द सुद्धा आणू नको, तू मरू शकतो. तरीही मी भेट नाही आणि भेणार बी नाही. तुम्हाला जी पाहिजे तुम्हाला जे पाहिजे ते दिल्याशिवाय मी हटत नाही. मी खंबीर आहे तुमच्या मागं, कसलीच काळजी करू नका. जितक्या दिवस बरं वाटतं तितक्या दिवस बघू, नाही तर करू उठाव. नाविलाज. शेवटी जे घडायचं नाही ते घडून आणायचं असलं तर त्याला नाविलाज आहे आपला सुद्धा. माझी तुम्हाला हात जोडून विनंती, कोणाला पाय लावू नका, म्हणजे पाय पडायची वेळ येत नाही. आणि कोणाचा पाय लागला तर सहन बी करायचा नाही, कारण हीच महाराष्ट्राची आणि वारकरी संप्रदायाची शिकवण आहे. त्या पावलावर पाऊल ठेवून चाला. माझी पुन्हा एकदा तुम्हाला जाताना विनंती आहे, नारायणगडच्या 8 जूनच्या कार्यक्रमासाठी ताकदीनं तयारी करा. गाव ना गाव आणि घर ना घर पिंजून काढा. एकही माणूस घरी राहायला नाही पाहिजे. मी आता मुंबईत बैठक घेतली पाठीमागच्या आठवड्यात, नुसत्या एकट्या मुंबई महानगरातून 1 लाख गाड्या येणार आहेत नारायणगडावर. ताकदीनं कार्यक्रमाची तयारी करा. आपल्याला आपल्या लेकराला न्याय द्यायचा आहे आणि तुमच्या लेकराला न्याय दिल्याशिवाय की इंचही मागं सरकणार नाही, शब्द आहे तुम्हाला. थांबतो, धन्यवाद, जय शिवराय.